नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी डेली यूजसाठी सुंदर डिझाईनचं मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी गोल्डन मणी घेतलेले आहे, ते मीडियम साईज छोटे मणी, स्क्रू आणि क्रिस्टल मणी घेतलेले आहेत, मोठे मणी घेतलेले आहेत गोल्डन, आणि हे सोनेरी आणि काळ्या कलरचे मणी घेतलेले आहेत. आता हे बघा, इथे मी धाग्याचे 4 पदर घेतलेले आहेत, म्हणजे दोन दोन पदर आपल्याला भेटणार आहे तसं. तर मी हे पदर जे आहेत ना ते एकत्र पकडलेले आहेत. हे बघा, इथे गाठ मारतो ना ओपन पदर आहे तिथे गाठ मारून परत आपल्याला हे चारही पदर आहेत तिथे आपल्याला सुई बांधून घ्यायची आहे. सुरुवातीला एकच सुई, हे बघा हे जे पदर आहे ती इथं सुई बांधून घ्यायची आणि मग आपल्याला मधली जी डिझाईन आहे मंगळसूत्राच्या ऐवजी आपण जे मणी टाकणार आहे ते टाकून घ्यायचे आहे ते. हे बघा, इथं मी सुई बांधून घेतलेली आहे आणि आपल्याला असं पदर इकडे करून घ्यायचं आहे सरळ. आता इथे सुरुवातीला मी एकदम छोट्या साईजचा मणी वाहणार आहे. हे बघा, इथे गाठ मारून घ्यायची आणि व्यवस्थित धागे तिकडचे कापून घ्यायचे आहेत. त्यानंतर मीडियम मणी वाहणार आहे आणि मोठा मणी. आता आपल्याला हे दोन्ही जे पदर आहेत ते एकत्र बांधलेले ते अलग करून घ्यायचे आहे. तर सुई ही आपल्याला काढून टाकायची आहे. हे बघा, आता इथे मी टेप पट्टी लावून घेतलेली आहे आणि आता आपल्याला एक एक पदरामध्ये डिझाईन बनवून घ्यायची आहे. तर गोल्डन मणी मीडियम, त्यानंतर क्रिस्टल गोल्डन. आता असे मी 5 गोल्डन मणी टाकलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये एक एक क्रिस्टल मणी, त्यानंतर काळे आणि सोनेरी कलरचे 11 मणी टाकलेले आहेत हे. त्यानंतर सोनेरी मणी, क्रिस्टल आणि हा गोल्डन, असे मागे पुढे गोल्डन आणि एक क्रिस्टल मणी टाकलेला आहे. त्यानंतर परत मी हे 11 काळे आणि सोनेरी कलरचे मणी, गोल्डन मणी 2. आता हे मी शॉर्ट मंगळसूत्र बनवलेलं आहे, गोल्डन मणी आणि काळे. आता इथे मी हे गोल्डन मण्यांचे 1, 2, 3 आणि 4 बॉक्स बनवलेले आहेत, त्यांच्यामध्ये हे 11 11 मणी येतील. तर हे बघा, एक साईड मी कंप्लीट करून घेतलेले आहे. तर इथे आपल्याला लगेच स्क्रू लावून घ्यायचा आहे एका साईडचा. तर आता हे बघा, हा स्क्रू जो आहे उलट्या साईडने आपल्याला टाकायचा आहे आता, आणि त्यामध्ये एक छोटासा मणी वळून घ्यायचा आहे.
आणि व्यवस्थित असं आपल्याला मणी पुढे ढकलून द्यायचे आहे. ते कुठे गॅप पडला नाही पाहिजे, कारण गॅप पडला की एकदम ते सैल पडतं. आणि आता इथे आपल्याला 3 ते 4 गाठी मारून घ्यायची आहे ती. आणि धागा व्यवस्थित कापला की तो चिपकवूनच घ्यायचा आहे. आता सुरुवातीला जिथे मी मणी टाकलेले आहेत छोटे, तो सुद्धा धागा आपल्याला चिपकवून घ्यायचा आहे, नाहीतर पुढचे मणी निसटून जातात त्या गाठीमधून. आणि आता उरलेला धागा कापून घ्यायचा, थोडा मागेच कापून, आणि मग हे जो उरलेला आहे तो कापून घ्यायचा आहे. आता आपल्याला दुसरी साईड कंप्लीट करून घ्यायची आहे. तर इथे मी धागा लावूनच ठेवलेला आहे. आता सुरुवातीला हे 5 गोल्डन मणी आणि त्यामध्ये एक क्रिस्टल मणी, त्यानंतर 11 मणी टाकायचे आहेत, 2 गोल्डन, 11 मणी, 2 गोल्डन, गोल्डन आणि 11. आता इथे पण मी या साईडला 4 मण्यांचे जे बॉक्स आहेत ते बनवून घेतलेले आहेत. ते 1 2 3 आणि 4 अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला स्क्रू टाकून घ्यायचा आहे दुसऱ्या साईडचा. आता हा पण आपल्याला उलट्या साईडने ववायचा आहे, मागच्या साईडने. आणि छोटा मणी टाकून घ्यायचा आहे. आणि पदर व्यवस्थित मागे खेचत नेऊन आपल्याला थोडासा धागा जो आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि गाठ बांधण्यापुरतंच ठेवायचा आहे. तर इथे व्यवस्थित पकडून आपल्याला गाठ मारून घ्यायचे आहेत. सुंदर असं डिझाईनचं डेली यूजसाठी मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.